नमस्कार तलाठी मित्रांनो, अनुदान म्हटले की आपणास पंचनामे करावे लागतात आणि हीच गोष्ट आपणास खूप अडचणीची वाटते. परंतु मी आज आपली ही अडचण काही अंश कमी करून पंचनामे लिहिण्याऐवजी आट यादीप्रमाणे पंचनामे छापील तयार करण्याची माहिती देणार आहे. त्यामुळे आपणास शेतकरी यांचे नाव, आटप्रमाणे क्षेत्र, पिकाचे नाव, गट नंबर इत्यादी माहिती भरण्याऐवजी रेडीमेड छापील पंचनामे तयार करण्यास मदत होईल. आपणास फक्त जायमोक्यावर जाऊन केवळ पिकाचे नावावर टिक करावे लागेल व बाधित क्षेत्र भरावे लागेल. तसेच पंचांच्या स्वाक्षऱ्या घ्यावे लागतील. म्हणजेच आपले शेतकरी यांचे नाव लिहिणे व गट नंबर भरणे, आटप्रमाणे क्षेत्र, पिकाचे नाव इत्यादी माहिती लिहिण्याचे काम कमी होईल व अत्यंत कमी वेळात आपले हे पंचनामे तयार होतील. त्यामुळे पंचनामे कशा पद्धतीने तयार करायचे हे मी पुढील प्रमाणे सांगतो. सर्वप्रथम पंचनामा तयार करत असताना जे आपण एक्सेल शीट आटनुसार घेणार आहोत त्यामध्ये आपल्याला एक गोष्ट करून घ्यावी लागेल, कारण ज्या शेतकऱ्यांचे 2 गटात किंवा 3 गटामध्ये क्षेत्र असते ते आपल्याला वेगळं करून घ्यावं लागते, कारण कॉलममध्ये सर्व क्रमांकानुसार वेगवेगळं येत नाही. त्यामुळे वेगळं करून घेण्यात असताना पहिल्यांदा डाटा या बटनावर क्लिक करायचे, टेक्स्ट टू कॉलम यावर क्लिक करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आणि यामध्ये कॉलम ऑप्शनला सिलेक्ट करायचे. कॉलम ऑप्शनला कॉमा ऑप्शनला सिलेक्ट करून नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आणि फिनिश या बटनावर क्लिक करायचे. हे एक करण्याचा फायदा काय, कारण ज्यावेळेस आपण पंचनामा तयार करतो त्यावेळेस प्रत्येक गटामध्ये प्रत्येक कॉलममध्ये वेगवेगळ्या ह्याच्यात यावं. यामध्ये बघू शकता की आपण बरोबर हे वेगळं झालेलं आहे, कारण जे कॉमा होता ते निघून जाऊन पुढल्या टॅबमध्ये ओपन झालेलं आहे. याच प्रकारे आपल्याला 6 असे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. हे मी माझ्याकडे तयार करून घेतलेलं आहे या प्रकारे 6. आता यामध्ये तुम्हाला याचं काम सांगतो काय आहे काय नाही. आपण आता हे पंचनामा बघू शकता की कशा प्रकारे तयार करायचे. मिलिंगवर क्लिक करून सिलेक्ट या बटनावर क्लिक करायचे, यूज या बटनावर क्लिक करून जी आपली एक्सेल शीट आहे ज्यामध्ये आपण हे आता काम केलेलं आहे ते एक्सेल शीट ओपन करायची आहे. अतिवृष्टी अनुदान 2024 टेंभुर्णी या गावाची. यामध्ये आपलं जे काम आहे आपण इथून पाहून घ्यायचं की आपलं काम कोणत्या ह्याच्यात आहे. सीट 1 मध्ये काम आहे आपलं, त्यामुळे हे ओपन करत असताना सीट 1 असं क्लिक करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथे खातेदाराचे नाव येते, यामध्ये सर्वे क्रमांक इथं इन्सर्ट या बटनावर क्लिक करून इथे पाहू शकता की आपले सर्वे क्रमांक 1, तसंच इथं सर्वे क्रमांक 2, खाली सर्वे क्रमांक 3 असे आपल्याला सर्व टाकून घ्यायचे आहेत, की जेणेकरून की आपल्याला ज्या ज्या शेतकऱ्यांचं 4 गटात 5 गटात आहे ते ऑटोमॅटिक गट या ठिकाणी येऊन जातात.
कारण एका शेतकऱ्यांचे 6 गट राहू शकतात, म्हणून मॅक्झिमम मी 6 गट केलेत. त्यानंतर आपल्याला इथं क्षेत्र घ्यायचंय, इन्सर्ट करून कृषी क्षेत्र क्लिक करायचंय. यामध्ये करत असताना एक आपल्याला इथे एक फॉर्म्युला लावावा लागेल, राईट बटन दाबून, राईट बटन टॉगल. हे कशासाठी, लेफ्ट साईडचं कॉमा हॅश 0.00, हे फॉर्म्युला कशासाठी मारायचं आहे की जे आपलं जे क्षेत्र जे आहे 1 हेक्टर 0.00 असं असतं, त्यामुळे आपल्याला हा फॉर्म्युला मारणं गरजेचं आहे. आता आपण इथं प्रिंट प्रिव्ह्यू बघू शकता. प्रिव्ह्यू रिझल्टमध्ये हे प्रिव्ह्यू रिझल्ट बघितल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता खातेदाराचं नाव शिवकुमार वैजनाथ नल्ले, क्षेत्र आणि त्याचे खातेदार, गट क्रमांक. हे आपण असंच पुढे नेक्स्ट करू शकता की जे आपण जे 2 केलेले आहेत ते लक्षात येईल की आपण हे 2 कशामुळे निवडले होते हे बघू शकता आपण. खातेदार दत्तात्रय बालाजी सोळंके 0.20 20 आर जमीन आहे यांची आणि 2 गटामध्ये जमीन होती, त्यामुळे ते गट क्रमांक हे वेगवेगळे पडलेले आहेत. यानुसारच आपण पूर्ण गावचे करू शकतो. फिनिश मर्जवर क्लिक करून एडिटवर क्लिक करायचं आणि ऑलवर क्लिक करून ओके या बटनाला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर आपले सर्व गावचे पंचनामे हळूहळू थोडेसे लोड घेईल फाईल, कारण एकदाच पूर्ण होणार नाही. इथे खाली पाहू शकता तुम्ही 1 ते 37, 147, 139, 181, 93, 235, 59, 62, आपले एकूण 262 जणांचे पंचनामे तयार झालेले आहेत. हे बघू शकता. उदाहरणामध्ये मी तुम्हाला सर्वात शेवटचा दाखवतो एक्सेल शीट मधला. हा आपला शेवटचा खातेदार आहे बालाजी रामराव बिल्लापट्टे. हे आपण एक्सेल शीट बघू शकता. ह्या एक्सेल शीट मध्ये बालाजी रामराव बिल्लापट्टे, क्षेत्र आहे 7 हेक्टर 21 आर आणि 262, हे तुम्ही इथं बघू शकता. इथं 262 झालेले आहेत बालाजी रामराव बिल्लापट्टे. हे आपल्याला आता फाईल सेव्ह करून घ्यायची आहे. सेव्ह ॲज तुम्ही कुठेही करू शकता, काही अडचण नाही. इथे PDF वर क्लिक करायचं आहे, सॉरी सेव्ह ॲज करायचं आहे आपल्याला. सेव्ह ॲज करून आपण इथं गावाचं नाव देऊ शकतो. टेंभुर्णी PDF म्हणून हे आपले सेव्ह होऊन जातील. हे फक्त आपल्याला थोडंसं लोड होऊ द्यायचं, कारण हे लोड होईल तुमचं थोडंसं. सेव्ह झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो की आपले 262 पंचनामे तयार झालेले आहेत.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता टेंभुर्णी या गावचे पंचनामे हे पाहू शकता तुम्ही. 262 जणांचे पंचनामे तयार झालेले आहेत. हे तुम्ही प्रिंट मारू शकता. आता थोडीशी फाईल लोड घेईल, कारण सर्व लोड व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडासा टाइम द्यायचा. पूर्ण फाईल लोड झाल्याशिवाय काही करायचं नाही. खाली लक्षात येऊन जाते तुमच्या की बाबा किती लोड झालेत काही नाही. हे आता पाहू शकता 262ला 262 झालेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण गावचे आपल्याला करून घ्यायचे आहेत. धन्यवाद.